जन्माचे बंध कळले असे सुर.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल हर्षद क्रिएशनवर एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आता मित्रांनो, आजचा जे व्हिडिओ आहे तो आपण कॅपकटवरती बनवणार आहे. तर कॅपकट म्हणलं की आपल्याला लागतं VPN. तर तुम्हाला प्ले स्टोअरवरून सुपर VPN download करायचं आहे. डाउनलोड केल्याच्यानंतर त्याला ओपन करून अशा प्रकारे UKच्या सर्व्हरने कनेक्ट करून घ्यायचं आहे. बॅक यायचं, जे काय आपलं कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता कॅपकटचं जे काही आजचं जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे ते तुम्हाला मी आपल्या टेलिग्रामवरती देणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आता मित्रांनो, कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला न्यू व्हिडिओचं ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओच्या ऑप्शनवरती जायचं आहे. मी एक तुम्हाला बीट मार्क व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. व्हिडिओ सिलेक्ट करून खाली ॲडवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ जो आहे तो आपला ॲड होऊन जाईल. व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर वरच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खालचे ऑप्शन स्क्रोल करून समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर इथे तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ म्हणून ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता जे आहे ते ह्याचं जे काही ऑडिओ आहे तो ऑडिओ आणि व्हिडिओ सेपरेट होऊन जाईल. आता ऑडिओ सेपरेट झाल्याच्या नंतर आता जिथं जिथं आपली बीट आहे त्या बीटवरती यायचं आहे. तर आता बघू शकता आपली इथं बीट आहे, ते बीट आपली चेंज होत आहे. 1 नंबरच्या नंतर 2 नंबर येत आहे. इथं यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर वरच्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. खाली पहिला ऑप्शन स्प्लिटचं आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर समोरची बीट कुठे चेंज होते ते बघायचं आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो, समोरची बीट आपली इथं चेंज होत आहे. इथं यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर वरच्या व्हिडिओवरती क्लिक करून खाली स्प्लिटवरती क्लिक करायचं आहे. आता आणखीन समोरची बीट कुठे चेंज होते ते बघायचं आहे. तर समोरची बीट आपली इथं चेंज होत आहे, बघू शकताय. तर इथं चेंज होतं, इथं यायचं आहे, वरच्या व्हिडिओवरती क्लिक करून खाली स्प्लिटवरती क्लिक करायचं आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला स्प्लिट करत जायचं आहे शेवटपर्यंत. आता मी शेवटपर्यंत स्प्लिट वगैरे करणार नाही, कारण की आपला व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. आणि याचं जे काही एंड पार्ट जो आहे तो म्हणजे कॅपकटचा जे काही लोगो आलेला आहे तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत स्प्लिट करून घ्यायचं आहे. स्प्लिट केल्याच्यानंतर एकदम सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर पहिलं जे काही लेअर आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. खालचे जे ऑप्शन आहेत ते तुम्हाला स्क्रोल करायचे, खाली तर रिप्लेस म्हणून ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथं रिप्लेसवरती आल्याच्यानंतर फोटोच्या ऑप्शनवरती जायचं आहे. तिथं सगळ्यात पहिल्यांदा तुमचा जे काही फोटो आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्याच्यानंतर अशा प्रकारे फोटो ॲड होऊन जाईल. फोटोला दोन बोटांना पूर्ण स्क्रीनवरती झूम करायचं आहे. फोटो जे आहे ते प्रॉपर सेंटरमध्ये ठेवायचं आहे, तर प्रॉपर तुम्हाला फोटो बघायला मिळून जाईल. तर फोटो आपला ॲड झाल्यानंतर समोरच्या लेअरवरती यायचं आहे. डबल खाली रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे. समोरचा कुठलाही एक फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. फोटो सिलेक्ट करून ह्याला पण पूर्ण स्क्रीनवरती झूम करून घ्यायचं आहे. जसं हवं तसं तुम्ही प्रॉपर फोटो सेंटरमध्ये घ्यायचं आहे. नंतर समोरच्या डबल लेअरवरती यायचं आहे, रिप्लेसवरती जायचं आहे. समोरचा कुठलाही एक फोटो सिलेक्ट करून ह्याला पण ॲड करून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. आता समोरचे जे काय फोटो आहेत तुम्ही सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचे आहेत. फोटो ॲड केल्याच्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये इफेक्ट, ट्रान्झॅक्शन आणि ॲनिमेशन द्यायचे आहेत. तर मी जशा प्रकारे ॲनिमेशन वगैरे सांगेल तशा प्रकारे तुम्ही ॲनिमेशन द्यायचे आहेत. तर मित्रांनो मी जे आहे ते आपल्या मेन प्रोजेक्टला आलो आहे. आता मी जशा प्रकारे ट्रान्झॅक्शन ॲनिमेशन सांगेल तशा प्रकारे तुम्ही ॲनिमेशन द्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपण ट्रान्झॅक्शन देणार आहे. तर दोन फोटोच्यामध्ये जे काय पांढरा बॉक्स आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती आल्याच्या नंतर आता पहिला जे आहे तर तुम्हाला ट्रान्झॅक्शन द्यायचं आहे. मला वाइंड बिलोन अशा प्रकारे ट्रान्झॅक्शन मिळेल, हा ॲड करायचा आहे. खालची लेंथ फुल ठेवायची, राईटवरती क्लिक करायचं आहे. नंतर समोरच्या ट्रान्झॅक्शनवरती यायचं आहे. इथं समोरच्या ह्याच्यावर आल्यानंतर तुम्हाला इथं कलर वाईपचा एक ट्रान्झॅक्शन मिळेल, हा ॲड करायचा आहे. ह्याची जी लेंथ आहे ह्याची लेंथ तुम्हाला 0.1 एस ठेवायची, नंतर राईटवरती क्लिक करायचं आहे. हे तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. 3 नंबरचा जे आहे तर तुम्हाला ट्रान्झॅक्शन द्यायचा नाही आहे, 3 नंबरचा आपण सोडलेला आहे. नंतर डायरेक्ट 4 नंबरच्या ट्रान्झॅक्शनवरती यायचं आहे. इथं तुम्हाला डबल आपण जो काय वाइंड्स ब्लोन अशा प्रकारे दिलेला तोच तुम्हाला ट्रान्झॅक्शन ॲड करायचा आहे. खालची लेंथ फुल ठेवायची आहे, राईटवरती क्लिक करायचं आहे. आता 5 नंबरचा जे आहे तो सोडायचा आहे. डायरेक्ट 6 नंबरच्यावरती यायचं आहे, 6 नंबरच्या ट्रान्झॅक्शनवरती यायचं आहे, डबल ट्रेंडिंगमध्येच यायचं आहे आणि तुम्हाला कलर वाईपचा एक ट्रान्झॅक्शन मिळेल तोच ॲड करायचा आहे. खालची लेंथ फुल ठेवायची, यावेळेस राईटवरती क्लिक करायचं आहे. नंतर शेवटचा जे असेल ते सोडून द्यायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यायचे. ट्रान्झॅक्शन ॲड केल्याच्या नंतर एकदम सुरुवातीला यायचं आहे. पहिला जे फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे, खाली ॲनिमेशनवरती जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर तिथं तुम्हाला आता इनमध्येच तुम्हाला एक मिड पार्ट पॉपअप अशा प्रकारे एक ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर खालची लेंथ फुल ठेवायची, राईटवरती क्लिक करायचे, समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, मिड पार्ट पॉपअप अशा प्रकारे ॲनिमेशन येतो, ॲड करायचा, राईटवरती क्लिक करायचे. खालची लेंथ जी आहे ती फुल ठेवायची, राईटवरती क्लिक करायचे, समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे. आता इथं तुम्हाला कंबोच्या ऑप्शनवरती यायचे. कंबोमध्ये आल्याच्या नंतर तिथे तुम्हाला डायनामिक शेक टूचा एक ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करायचा, राईटवरती क्लिक करायचे, समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, स्वे आउटचा एक ॲनिमेशन मिळून जाईल, हा ॲड करायचा, खालची लेंथ फुल ठेवायची, राईटवरती क्लिक करायचे, समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे. तुम्हाला इथं इनच्या ऑप्शनवरती यायचं आहे. इनमध्ये आल्याच्या नंतर जे काय ॲनिमेशन तुम्हाला इथं सापडणार नाहीत लवकर, तेवढे तुम्ही इथं सर्च केले तर तुम्हाला हे सर्व ॲनिमेशन मिळून जातील. फक्त जी काय स्पेलिंग वगैरे आहे ते तुम्ही प्रॉपर सर्च करायची. माझ्या सांगण्यात जर स्पेलिंग मिस्टेक झाले तर तुम्ही स्क्रीनवरती स्पेलिंग बघून इथं तुम्ही सर्च करायची. ओके, तर मित्रांनो डार्क शोरूम अशा प्रकारे एक ॲनिमेशन आहे, ॲड करायचं, राईटवरती क्लिक करायचं, समोरच्या फोटोवरती यायचं आहे. आता तुम्हाला इनच्या ऑप्शनवरतीच इथे एक तुम्हाला स्लाइड अँड फ्लिप अशा प्रकारे ॲनिमेशन मेल ॲड करायचं आहे. खालच्या नंतर फुल ठेवून राईटवरती क्लिक करायचे, समोरच्या फोटोला यायचं आणि ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इनमध्येच माइंड पार्ट पॉप अशा प्रकारे डबल ॲनिमेशन तोच आपण सुरुवातीला ॲड केलेला तोच ॲड करायचा आहे. खालच्या नंतर फुल ठेवायची, राईटवरती क्लिक करायचं आहे, समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. इथं तुम्हाला आउटच्या ऑप्शनवरती यायचं आहे, मॅजिकिंग आउट अशा प्रकारे एक ॲनिमेशन आहे, ॲड करायचं आहे. खालची लेंथ फुल ठेवायची आहे, राईटवरती क्लिक करायचं आहे. सर्व ॲनिमेशन आपले ॲड होऊन जातील. सर्व ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर एकदम सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर खाली इफेक्टचा ऑप्शन आहे, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला इथं व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्या नंतर पहिल्यांदा तुम्हाला इंट्रो अँड आउट्रोचा ऑप्शन मिळेल, त्यावरती यायचं आहे. इंट्रो अँड आउट्रोमध्ये आल्याच्या नंतर इथे तुम्हाला सुपर लार्जेस्ट स्पॉट अशा प्रकारे इफेक्ट मिळेल, हा ॲड करायचा आहे.
राईटवरती क्लिक करायचे, ह्याची लेंथ जेवढी आली आहे तेवढीच ठेवायची, ह्याला काही करायची गरज नाही आहे, तसंच ठेवून द्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर समोर तुम्हाला सुरुवातीचे 3 इमेजेस सोडून चौथा इमेज चालू तिथं यायचं. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला डबल व्हिडिओ इफेक्टवरतीच क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्या नंतर वरच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला डेकोरचा ऑप्शन मिळेल, त्यावरती यायचं आहे. डेकोरमध्ये आल्याच्या नंतर एक तुम्हाला बटरफ्लायचा इफेक्ट मिळेल, हा ॲड करायचा, राईटवरती क्लिक करायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची लेंथ जिथंपर्यंत हा फोटो तिथंपर्यंतच ठेवायची आहे. अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर आता सुरुवातीला यायचं, एकदम सुरुवातीला आल्याच्या नंतर खाली एक इफेक्ट आहे, हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरतीच मिळणार आहे. व्हिडिओ इफेक्टवरती यायचं आहे, डेकोरच्या ऑप्शनवरतीच यायचं आहे, थोडं खाली यायचं आहे, फ्लेकी स्नो अशा प्रकारे इफेक्ट आहे, हा तुम्हाला सापडून ॲड करायचा, राईटवरती क्लिक करायचं आहे. आता ह्याची जी लेंथ आहे ह्याची लेंथ व्हिडिओच्या एकदम शेवटपर्यंत अशा प्रकारे न्यायची आहे. तर हा जो इफेक्ट आहे तुम्हाला अशा प्रकारे स्क्रीनवरती बघायला मिळणार आहे. ओके, तर सर्व इफेक्ट आपले ॲड करून झालेले आहेत. एकदम सुरुवातीला यायचं, बॅक यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला खाली ओव्हरलीचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो मी जे आहे तो इमोजी अगोदरच ॲड केलेला, हा डिलीट करतो. ओके, एकदम सुरुवातीला यायचं, ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरलीवरती आल्याच्या नंतर मी एक तुम्हाला इमोजी PNG दिलेला आहे, तो तुम्हाला सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचा आहे. इमोजी PNG add केल्याच्या नंतर ह्याची नंतर व्हिडिओच्या शेवटपर्यंत न्यायची आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत आणल्याच्या नंतर ह्याला जे आहे ते दोन बटनना थोडं क्रॉस करून वरच्या साईडला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला बघायला मिळेल. अशा प्रकारे आवडत नसेल तर तुम्ही ह्याला स्ट्रेट ठेवून सेंटरला कुठे पण खाली किंवा वरी अशा प्रकारे पण ॲड करून घेऊ शकता. जसं हवं तसं तुम्ही ॲड करायचं आहे. लोगो जर लावायचा असेल लोगो तुम्ही अशाच प्रकारे ॲड करून घेऊ शकताय. आता मित्रांनो आपला व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झाला आहे. आता ह्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरीचे काही एक्सपोर्टचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि हा जो व्हिडिओ आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे.